सोलापूर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते, राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ आज सोलापूर दौऱ्यावर आले असता सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोलापूरच्या वतीने शाल, पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार केला. तसेच सोलापूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय आणि वैद्यकीय महाविद्यालय येथे MRI machine कालबाह्य झालेली आहे. सोलापूर शहरात गोरगरीब, कामगार, कष्टकरी, मध्यमवर्गीय असून शासकीय रुग्णालयात उपचार घेणाऱ्यांची संख्या खूप मोठी आहे. त्यामुळे येथे MRI मशीनची अत्यंत आवश्यकता आहे. तरी नवीन मशीन उपलब्ध करून द्यावी, असं निवेदन त्यांनी यावेळी मुश्रीफ यांना दिलं आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राष्ट्रवादीचे नेते, राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री आदरणीय हसनजी मुश्रीफ साहेब आज सोलापूर शहराच्या दौऱ्यावर आले होते. आज सकाळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने सर्व सहकारी, माझे सहकारी जुबेर बागवान, त्याचबरोबर सर्व फ्रंटल सेलचे अध्यक्ष, प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत त्यांचं आम्ही स्वागत केलं. सोलापूर शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार केंद्र येथे MRI machine ही कालबाह्य झालेली आहे. ती तात्काळ नवीन तंत्रज्ञान आणि उच्च दर्जाची MRI machine Solapur शहराला मिळावी, याकरिता सोलापूर शहराच्या वतीने आम्ही त्याला निवेदन दिलं. त्याचबरोबर सोलापूर शहरामध्ये अनेक कंपन्यांचे मालक हे CSR फंडाच्या माध्यमातून सिव्हिल हॉस्पिटल येथे अनेक सुधारणा करण्याकरता ते तयार आहेत, परंतु त्याला शासनाच्या दरबारी त्याला मान्यता मिळण्यासाठी दिरंगाई होत आहे. त्यासाठी आम्ही त्या संदर्भात बी निवेदन आदरणीय मंत्री महोदयांना दिलं. त्यांनी सांगितलं आहे की डीन साहेबाला सांगितलं की त्यांनी तात्काळ ज्या लोक अशा पद्धतीने तयार आहेत त्याची प्रस्ताव शासनाकडे पाठवावा, त्याला तात्काळ मी मंजुरी देतो. त्याचबरोबर MRI machine संदर्भात देखील लवकरात लवकर ते MRI machine आपल्या सोलापूर शहराला उपलब्ध करून देतो, अशा पद्धतीची सकारात्मक चर्चा आदरणीय मंत्री महोदय यांच्यासोबत झाली. आणि येणाऱ्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार केंद्र इथे लागणाऱ्या प्रत्येक गोष्टीसाठी आम्ही मंत्री महोदयाचा पाठपुरावा करू, एवढं बोलतो. धन्यवाद.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.